हॅलो,
बोला ना.
नमस्कार साहेब.
बोला ना.
साहेब, जालना जिल्ह्यामध्ये अचानक वातावरण ढगाळ झालंय.
पाऊस येणार आहे आज रात्रीच्याला.
हो का?
मी म्हणलं होतं ना 31 तारखेपर्यंत कामं करून घ्या म्हणलं होतं, आधी सांगितलं होतं.
तुम्ही मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं.
31 तारखेपर्यंत काल पुन्हा सांगितलं होतं 31 तारखेपर्यंत कांदा असेल तर झाकून ठेवा.
तर आता समजा किती तारखेपर्यंत असणार आहे असं वातावरण?
4-5 तारखेपर्यंत.
अवकाळी पाऊस येणार आहे का साहेब?
आज मध्यरात्री 2 वाजता येईल बघा पाऊस तुमच्याकडे जालन्याकडे.
आज रात्री 2 वाजता बीडमध्ये
बीडमध्ये चालू झाला, पाटोद्याकडे चालू आहे आता.
चालू झाला पाऊस?
हां, पाटोदा चालू झाला आहे.
बापरे. आणि परतूरकड?
पुरतो पण रात्रीच्याला येणार, मध्यरात्री 1-1:30च्या सुमारास.
आता जवळपास समजा 5 तारखेपर्यंत असंच राहणार आता.
हां, उद्या पण 2, 3, 4 जरा जास्त पडणार आहे.
हो हो हो. आणि गारपीट होईल का सर?
कुठं कुठं होईल काय काही ठिकाणी.
आपल्या ह्या जालना, बीड, परतूर या भागात?
जिथं डोंगराळ भाग आहे तिथं गारपीट होईल, जिथं हलकी जमीन आहे तिथं गारपीट होईल, तळ्याच्या बाजूला गारपीट होईल.
हो हो, ठीक.